नायलॉन मांजामुळे पक्षाचे जीवन धोक्यात आले असून नायलॉन मांजा बंदी असता मोठ्या उत्साहात याचा वापर सुरू आहे आज याचा प्रत्यय आला असून मिरज शहर बकर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांजामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांनी दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणीमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्याने बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता प्राणीमित्र अशोक लकडे सर्पमित्र किशोर मामा अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण फायरमन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांजा मधून सुखरूप सुटका करून जीवदान दिले नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांज जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी अशोक लकडे यांनी केली आहे आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की बकर मशी जवळ एक घार अडकलेले आहे घार अडकले असताना मी फायर फायटरला फोन केला त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आले हजर झाली पण ते उंचीवर असल्यामुळं आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे यशोन मागोळवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे त्यांचं अभिनंदन आणि आर्देक आभारांचं आरोल नायलॉन मांज्यावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अविधरित्या मांज्या विकल्या जात आहे ह्याच्यावर बंदी आलेल्या सुद्धा हे विकलं जात आहे ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं पेठेत पण आता मांजा विकतात मंगळवार पेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे